विधवा महिलांनी एकत्रित साजरा केला वटपौर्णिमा सण. हाच नवरा सातो जन्मी मिळावा या भावनेतून आज वटपौर्णिमा साजरी होत आहे. सांगलीत मात्र साजरी झालेली वटपौर्णिमा खास चर्चेचा विषय बनली, कारण या ठिकाणी विधवा महिलांनी एकत्र येत वटपौर्णिमा साजरी केली आहे. शहरातील सीताराम नगर येथे सुवासिनी क्लबच्या माध्यमातून हा अनोखा सुवासिनी वटपौर्णिमेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये शहराच्या अनेक विधवा महिलांनी सहभाग नोंदवला होता. महिलांच्या मध्ये भेदाभेद होऊ नये या निमित्ताने पतीचे स्मरण व्हावे म्हणून हा उपक्रम राबवण्यात आला.
आमच्या सुवासिनी ग्रुपतर्फे मी अस्मिता पत्की संचालिका. मी हा उपक्रम हा सुवासनी सुवासिनी आणि विधवा महिलांच्या भेदाभेद होऊ नये म्हणून हा उपक्रम हाती घेतला आहे आणि याच्यासाठी भरपूर मला प्रतिक्रिया आल्या. महिला खूप विधवा महिलांना खूप आनंद झाला. या कुंकवापासून ज्या वंचित आहेत स्त्रिया त्यांना मा मान मिळतो आहे, याचा मला खूप आनंद होतो आहे आणि त्यांना एक कुंकू हवं असतं आपल्या महिलांना, ते म त्यांना मिळतं आहे. आणि हा उपक्रम मी चालू ठेवणार आहे आणि हा पहिलाच उपक्रम आहे आपल्या इथला. तरी पहिल्यांदा जरा थोडा कमी प्रतिसाद मिळेल, पण हळूहळू ते वाढेल अशी माझी इच्छा आहे आणि होईलच असं.
किती लोकांना निमंत्रण दिलं होतं तुम्ही?
मी पाचशे महिलांपर्यंत मी पोचले होते. आता प्रत्येक ठिकाणी आम्ही म्हटले आमच्या घराच्या येथील वडाला आम्ही जाऊन प्रार्थना करतो म्हणून आणि म पतीचे स्मरण करतो असं महिला म्हणाल्या. इथे पण भरपूर आल्या. सकाळपासून सात वाजल्यापासून सवाष्णी आणि विधवा असं सारखं म्हणत नाही मी, पण दोन्ही प्रका महिला येत आहेत आणि एकमेकींना हळदी कुंकू लावत आहेत. कोणीच भे भेदाभेद करत नाही. सवाष्ण स्त्रिया पण त्या महिलांना आपल्यात सामावून घेऊन ओटी भरून कुंकू लावून जात आहेत. त्यामुळं खूप छान वाटलं मला. असं भेदाभेद नाही आहे त्याचं जास्त. आणि सवाष्ण आणि विधवांची सांगड झाल्यामुळं एक वेगळाच उपक्रम झाला. याचा मला सांगलीत पहिलाच उपक्रम आहे आपला आणि तो यशस्वी झाला, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.